नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, सामाजिक कार्याची आवड असलेले श्री दिनकर धर्माजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने सातपूर छत्रपती शिवाजीनगर येथे भव्य शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. कथा प्रवक्ते विद्यावाचस्पती डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांनी कथेच्या पाचव्या दिवशी श्री कार्तिकेय स्वामी तसेच श्री गणेश जन्मकथा सांगत अतिशय धार्मिक वातावरण तयार केलं.
अनेक प्रश्न मनामध्ये पडलेले असतात. त्या प्रश्नाचं उत्तर चार दिवस तुम्ही शिवमहापुराण श्रवण केलं त्याच्यामधून तुम्हाला मिळाले असतीलच. निवड केली कार्तिक स्वामींची आणि कार्तिक स्वामीला इतका बालक सुंदर आहे, सर्व गुण संपन्न आहे, म्हणून कुठल्याही आईला आनंद वाटावा, पार्वती मातेलाही तेच वाटत होतं. परंतु काही दिवसासाठीच तो धर्म कार्यासाठी, ज्या कार्यासाठी अवतार घेतला आहे त्या कार्यासाठी कार्तिक स्वामी दक्षिणेकडे पाठवलं. कशासाठी? तारकासुराचा वध करण्यासाठी. कार्तिक स्वामींनी तारकासूर यांचं दोघांचं घनघोर युद्ध झालं आणि तारकासुराचा कार्तिक स्वामींनी वध केला. हर हर जलावाहन केलं, त्या सगळ्याचे सगळ्या देवी निर्माण झाल्या. एक आली गर्भ नाही तुम्हाला. भगवान शंकर स्थिर उभे. स्वामी माझा पुत्र, माझा पुत्र, माझा पुत्र जिवंत झाला. मी तुम्हाला कोणालाही सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही. चामुंडे शंकर. वातावरण निर्माण झालं आणि सांगितलं ते सगळ्या दूर उथल पुथल चालली पृथ्वीची.
यावेळी हुबेहूब श्री गणेशाचा जन्म शंकर पार्वती त्याचबरोबर भक्तगणांसह देखावा बालगोपाळांनी सादर केला.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
यावेळी माजी सभागृह नेते, जनतेच्या मनातील भावी खासदार दिनकर अण्णा पाटील यांनी उपस्थित सर्व महिला भगिनी भाविकांचे आभार व्यक्त करत कथाकार डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांचं कौतुक करत सर्वांना अभिष्ट चिंतनाचं निमंत्रण दिलं.
मला अमोल, मी बारा वाजेला आलो होतो, तर अमोल मला म्हणे नाही राहायची, जिथं वाढदिवस ठेवलाय तिथं जिल्ह्यातून लोक येणार आहे, तुम्ही राहणार आहे. खूप छान, मला एक आनंद वाटतो की कार्यक्रम घेत असताना जेव्हा सगळ्या माझ्या माता भगिनी या परिवारातल्या येतात तेव्हा आनंद होत असतो. आणि गुरुजींनी खरोखर मला खूप फोन येतात की अण्णा, आतापर्यंत जेवढ्या कथा झाल्या त्याच्यामध्ये समजून सांगणारे आणि अतिशय प्रत्येक विषय विस्तृत तो समजेल असा गुरुजी सांगतात. म्हणजे मला मी काल नव्हतो ठीक आहे, पण चार दिवसामध्ये एक बघितलं की त्यांच्या कथेत एक शुद्ध करून घेणारे. मागच्या वेळेस आम्ही दोघं बसलो होतो तो नगरला लता पाटील आम्ही, उद्या अमोलला बसायचे. अमोलला एवढा प्रॉब्लेम होता.
नाशिक मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने आयोजित भव्य शिवमहापुराण कथेसाठी उपस्थित असलेल्या महिला वर्गाने कथेचे अनुभव सांगितले. तुम्ही शिवमहापुराण कथेला येताय, कसं वाटतंय प्रवचन?
एकदम छान. बाबा एकदम स्पष्ट सांगता, बाबांची भाषा पण कळते आणि जसे पंडित मिश्रा सांगता तसेच बाबा पण सर्व शिवजी विषयी माहिती सांगता सांगता.
सगळी माहिती समजावून सांगतात सगळं.
किती दिवसापासून येत आहेत शिवपुराणाला?
पहिल्या दिवसापासून येते शिवपुराण.
काय वाटतं ऐकताना?
छान वाटतंय.
किती दिवसापासून येत आहे शिवपुराण ऐकायला?
पहिल्या दिवसापासून.
कसं वाटतंय?
छान एकदम.
महाराज कसे सांगताय?
मस्त छान सांगतात.
कथा कशी वाटते?
कथा सुंदर आहे आणि मेन म्हणजे गुट्टे महाराज हे पी एच डी असल्यामुळे त्याचं स्पष्टीकरण आणि उदाहरणं हे खूप शुद्ध मराठी भाषेत देतात, त्यामुळे सगळ्यांना समजते. म्हणून शिवपुराण कथा आम्हाला खूप छान वाटली.
श्रीयुत गुट्टे महाराज हे शिवपुराण कथा सांगता सांगता शिवमय वातावरण करून घेतात आणि ओम नम शिवायचा जप पण करून घेतात आपल्याकडून आणि <coughs> विविध उदाहरणे दाखले आपल्या नित्य व्यवहारातली उदाहरणं देतात. त्यामुळे सामान्य माणसांचं आपोआपच मतपरिवर्तन होऊन जातं आणि चांगलं वागण्याचं जनसामान्यांना त्या चांगला उपदेश केला जातो आणि शिवमहिमा शिवमय वातावरणात ते अतिशय ओघवत्या भाषेत, सरळ सोप्या भाषेत उद्बोधन करतात सामान्य.
Star twenty four fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.